नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
नानिवली गावातील दरोड्याच्या प्रयत्नातील आठव्या आरोपीला अटक. नानिवली येथील एका बंद घराचा दरवाजा फोडून घरफोडी करण्याच्या प्रयत्नात असलेल्या 7 आरोपींना पोलिसांनी अटक केल्यानंतर याच प्रकरणातील चारोटी येथील सागर राजू शिंदे वय 22 या आठव्या आरोपीला अटक करण्यात मनोर पोलिसांना यश आले आहे. पालघर तालुक्याच्या नानिवली गावात दरोड्याचा प्रयत्न करणाऱ्या 7 आरोपींना पोलिसांनी अटक केली होती. 13 जुलैच्या रात्री ही घटना घडली आणि 14 जुलै रोजी सोमवारी पोलिसांनी तात्काळ कारवाई करत 7ही आरोपींना पकडले होते. तर आता या प्रकरणी आठव्या आरोपीलाही पोलिसांनी अटक केली आहे. पालघरचे पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली एका दिवसातच 14 जुलै रोजी 7 आरोपींना मनोर पोलिसांनी बेड्या ठोकल्या होत्या. तर आता या प्रकरणात समाविष्ट असलेला आठवा आरोपी सागर राजू शिंदे वय वर्षे 22 राहणार चारोटी याला पोलिसांनी अटक केली आहे. या आरोपीकडून गुन्हा करताना वापरलेली पल्सर MH 48 CF 790 C या क्रमांकाची मोटारसायकल ही जप्त केली आहे. या गुन्ह्याचा पुढील तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली मनोर पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक संग्राम पाटील करीत आहे. वार्ताहार indianews28 साठी खलील अहमद पटेल, तालुका क्राईम रिपोर्टरची रिपोर्ट.